भाजप लोकसभा आढावा बैठकीत शिंदेगट शिवसेनेच्या उमेदवाराला प्रचंड विरोध. हिंगोली जिल्ह्यातील सर्वच भाजप नेते हेमंत पाटील यांच्या उमेदवारीच्या विरोधात असल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान याचे पडसाद आता भाजपच्या पक्षातील अंतर्गत बैठकीत देखील उमटताना पाहायला मिळत आहेत. कारण हेमंत पाटील यांच्या उमेदवारीवरून भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत मोठा गोंधळ पाहायला मिळाला आहे. आज हिंगोली लोकसभा मतदारसंघातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची अर्थव लॉन येथे आज दिनांक 31 मार्च दुपारी 12 वाजता आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत भाजपचे इच्छुक उमेदवार रामदास पाटील सुमठाणकर दाखल होताच बैठकीत गोंधळ झाल्याचे पाहायला मिळाले आहे. हेमंत पाटील यांच्या उमेदवारीवरून नाराज भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी चांगलाच गोंधळ घातला आहे. रामदास पाटील सुमठाणकर यांना उमेदवारी मिळावी अशी मागण्यासाठी कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. भाजपच्या समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली. यावेळी महायुतीमधील उमेदवार हेमंत पाटील यांना उमेदवारीला भाजपकडून विरोध केला जातो. विशेष म्हणजे आजच्या बैठकीला भाजपचे जिल्ह्यातील सर्वच आमदार उपस्थित होते, ज्यात भीमराव केराम, नामदेव ससाने, तानाजी मुटकुळे यांचाही समावेश आहे.
रामदास पाटील, तुम आगे बढ़ो! रामदास पाटील, तुम आगे बढ़ो! अरे हमारा खासदार कैसा हो? हमारा खासदार कैसा हो? पाटील साहब, तुम आगे बढ़ो! पाटील साहब, तुम आगे बढ़ो! अरे भाजपा अंगार हो! भाजपा अंगार हो!
भारत माता की, भारत माता.